पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची तसेच तिबार पंपिंगची पाहणी केली. सोलापूर शहराची जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची व तिबार पंपिंगची पाहणी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, व्यंकटेश चौबे, उमर बागवान, अरुण पाटील, P V Patil, Vijay Nalawade, Harish M S, Siddheshwar Ustarge, Yalgulwar, Ekbote, Ambigar, Shri Babanagare, Awtade आदी उपस्थित होते. यावेळी महापालिका आयुक्त तेली उगले यांनी दुहेरी जलवाहिनी अंतर्गत जॅकवेल, कॉपर डॅम, उपलब्ध पाईप्स आणि झालेल्या कामाची पाहणी केली. त्या ठिकाणी सुरू असलेल्या जॅकवेलमधील अप्रोच कॅनॉलची पातळी ही चारशे ऐंशी मीटरची असून धरण कितीही मायनसमध्ये गेले तरी जॅकवेलमध्ये पाणी पुरवठा होण्यास काही अडचण येणार नाही. इंजिनिअरिंग दृष्ट्या व अभियांत्रिकी दृष्ट्या आव्हानात्मक असं बांधण्यात येणाऱ्या जॅकवेलचं काम होतं. या कामासाठी स्मार्ट सिटीचे अधिकारी, एम जी पीचे अधिकारी तसेच मक्तेदार यांचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मिळून हा आव्हानात्मक काम एका हंगामामध्ये पूर्ण केल्याबद्दल महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी यांचे कौतुक केले.
माझ्या बाजूला जी एक मोठी ट्रेंच किंवा अप्रोच कॅनल आहे, तर त्याच्या जी पातळी आहे ती चारशे ऐंशी मीटरची आहे. म्हणजे धरणामध्ये कितीही खाली पाणी गेलं तरीही या जे काही आमचं पंप हाऊस आहे, जॅकवेल आहे, तर त्याला पाण्याचा पुरवठा होण्यासाठी काही अडचण येणार नाही. हे इंजिनिअरिंग दृष्ट्या, अभियांत्रिकी दृष्ट्या अत्यंत आव्हानात्मक असं काम होतं. हे सगळं काम करत असताना एम जे पीची टीम आहे आमच्याबरोबर, श्री पाटील, नलावडे, हरीश आणि सोबतच जी काही कॉन्ट्रॅक्टर कंपनी आहे त्यांची लोकं आहेत, श्री पाटील असतील किंवा रामबाबू आहेत, अशा अनेक लोकांनी स्मार्ट सिटीच्या इंजिनियर्स बरोबर हे जे अवघड आणि अशक्य वाटणारं काम हे जॅकवेल कन्स्ट्रक्शनचं असेल ते एका सीझनमध्ये पूर्ण करून दाखवलेलं आहे. आणि या सगळ्यामुळेच आम्हाला विश्वास वाटतो की नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी सोलापूर महानगरपालिकेमार्फत सगळ्या शहरवासियांना एकशे सत्तर एम एल डी पाणी पुरवठा करणं शक्य होईल.